नमस्कार, मी तुम्हाला चच्या भाषेत पुढे सांगणार आहे आणि एकीकडे मी हार पण दाखवते लोकरीचा. तर ह्याच्यात हा हार अशा पद्धतीत आपण विणतोय. हार झाल्यावर खूप छान दिसतो, तुम्हालाही सगळ्यांना हार खूप आवडेल. आता ही माझ्याकडे कलरफुल लोकर होती, तर आता मी तुम्हाला दाखवते. एक माझं जे चालू आहे ते पूर्ण करते आणि पुढचं दाखवते कसं करते. इथे काय करायचंय, पुढची जी चेन आहे तुम्ही मला आवडलं किंवा यूट्यूबला बघून तुम्हाला कळेल, तुम्हाला हे डिझाईन पूर्ण झालेलं मग तुम्हाला कळेल की छान आहे, मग तुम्ही मला सांगा तसं मी पहिल्यापासून पाठवेन. इथे मी एक दोन हा तिसरा चौथा आणि पाचवा असे पाच मी खांब घातले क्रोशाचे. मग पहिल्या खांबाच्या साखळीतून हे मी असं घेतलंय आणि असं ओढून घेते. तर ह्याला वेलदोडा विण म्हणतात. वेलदोडा विण म्हणजे असे टप्पोरे ते येतात, तर हे असे वेलदोडे आहेत बघा. तर हे असे विणायचे, दोन साखळ्या घालायच्या आणि पुढच्या घरात परत सेम तसंच करायचं आहे. पाच खांबांचा एक वेलदोडा करायचा आहे. तर हा झाला एक, दोन, जवळ घे कॅमेरा म्हणजे दिसेल, तीन, चार आणि पाच. तर हे बघितताय तुम्ही. आणि हे पहिल्या ह्याच्यातनं वेलदोडा ओढून घ्यायचा आहे आणि मग वेलदोडा डिझाईन होतं होतं कधी कधी असे टाके निसटतात, पण मी ह्याच्यातनं केलेलं दाखवते. हे बघा, मी अशा पद्धतीत हे कलरफुलमध्ये केलं आहे, पोपटी राणी कलर, पोपटी आणि हिरवा पांढरा. तर हाही हार असा खूप छान होणार आहे. तर आता तो माझा चालू आहे, पण मी ह्याच्यात तुम्हाला केलेला हार दाखवते. हे बघा, मग मी त्याला असं खाली फूल लावले. तर हेच डिझाईन आहे जे वेलदोडा डिझाईन आहे, जे मी हे चालू आहे दुसरं, आणि हे तर हे वेलदोडा डिझाईन हे स्वामींच्या फोटोला मी केलेला आहे हार. तर तो फोटोही मी तुम्हाला टाकेन की स्वामींना हा हार किती छान दिसतो तेही दाखवेन. आणि शिवाय मी अजून असा हार केला आहे.
हा असा सलग हार आहे. याला मध्ये मी मोती असे चिकटवणार आहे आणि खाली दोन किंवा तीन याचा मी तुरा करणार आहे. म्हणजे हा हार असा आहे. तर ह्याचं डिझाईन सुद्धा बघू शकता किती छान आहे आणि खूप छान दिसतो. तर याच पद्धतीत मी इथे खाली पण दाखवू. तर ह्याच पद्धतीत मी दोन रंगाची लोकर वापरली, म्हणजे रंग सेपरेट आहेत दोन, पण मी असा केला हार, म्हणजे अर्धी लोकर गुलाबी आणि अर्धी थोडीशी लाईट किंवा थोडंसं केशरी शेड लाईटमधली असं. तर हाही हार खूप छान दिसतो, तुम्ही बघू शकता. आता कसं गणपती आलेत, मग काही जण ऑर्डर सांगतात, मग तसं मी करून देते. खूप काही करत नाही, पण ऑर्डर आल्या तर मला ते करून द्यायला खूप आवडतं. मी असेच क्रोशाचे श्रग विणलेत, शाल विणली आहे. मी हे सगळं तुम्हाला थोडं थोडं दाखवणार आहे. तर हे असं माझं एकीकडे चालू असतं. आता नेक्स्ट टाईमला मी तुम्हाला मोत्याचं पण दाखवेन. पण आता त्याचबरोबर आपण चच्या भाषेबद्दल थोडंसं बोलूया. तर आता चच्या भाषेत आपण जे शब्द शिकलो, वाक्य शिकलो, तर तुम्ही काही घरी प्रयत्न करताय का? तुम्हाला ते आवडतंय का? इंटरेस्ट आहे का? बोलायचा प्रयत्न करताय का, लिहिताय, काय करताय, ते मला काहीतरी कमेंट्समध्ये येऊ दे. तर आता जसं आता मी हे लोकरीचा हार छान केलेला आहे, तर आपण हे चच्या भाषेत कसं म्हणणार आहे? च हा चर हा चित्तिकू चनछा चह्या, चपचकू चनछा चह्या, म्हणजे हा हार खूपच छान आहे. च ह्या चराची हार चम्मतकी चतिकी चह्या, या हाराची किंमत किती आहे? तर आता हे असं आपण बोलू शकतो. आता ह्याच्यात मी तुम्हाला सांगते, आता हे रंग मला खूप आवडलेत. आता हे मी चच्या भाषेत कसं बोलणार आहे? चलामा च हे चंगर चप्पकू चवडलेता, म्हणजे आपण भाषा तर बोलतोच, त्याबद्दल आपले फेसचे सगळे म्हणजे बोलतानाचे हावभाव सगळे चेहऱ्यावर छान आले पाहिजे, त्याला पण तितकंच महत्व आहे. म्हणून सांगते, भाषा बोलताना आपण असंही कुठलीही भाषा बोलताना त्याचे हावभाव करतोच, तर तसं हे पण चया च हे चंगर छत्ती छन छा चहया. हा, आणि आता हा बघा, हा हार आहे. तर या हाराचं सुद्धा मी तुम्हाला तसंच सांगते की हा आता किती फुलांचा हा हार आहे. तर आता बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. तर आता हेच आपल्या चच्या भाषेत चती की चलांचा फू चर हा चहया, म्हणजे हा च हा चर हा चती की चलांचा फू चहया, हा हार किती फुलांचा आहे? तर हा हार आहे पंधरा फुलांचा. तर कसं म्हणायचं? च हा चर हा चंद्राप चलांचा फू चहया.
तर हे कसं वाटतं तुम्हाला सांगा आणि तुम्ही प्रयत्न करा, सगळ्यांशी बोला. आणि मग आपण जेव्हा असं बोलतो कुठेही काही गेल्यावर, जसं मी तुम्हाला सांगितलं की ही सिक्रेट भाषा आहे असं काही नाही किंवा अगदीच आपल्याला सगळ्या कोणाशी तरी बोललंच पाहिजे असं काही नाही. तुम्ही तुमचे बसूनसुद्धा आधी प्रयत्न करा आणि मग दुसऱ्यांबरोबर बोलायचा प्रयत्न करा आणि शब्दरचना वगैरे करायला शिका. तुम्हाला ही भाषा नक्कीच आवडेल. तर तुम्ही तो प्रयत्न करा आणि जे काय असेल ते मला कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे, नमस्कार. तर तुम्हाला हे सगळं आवडत असेल तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि जसं जसं तुम्हाला आवडतंय तसं तुमचं प्रोत्साहन मला मिळू दे, म्हणजे मला अजून खूप काय काय करायला खूप आवडेल. तर बाय, पुन्हा भेटूया.